सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
त्वचा विकार आणि केश विकार हे गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र बघायला मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहार विहार, त्याचप्रमाणे प्रदूषण, या सगळ्याचा परिणाम थेट आपल्या त्वचेवर होत असतो आणि त्यातूनच मोठ्या प्रमाणामध्ये त्वचा विकार आणि केश विकार देखील होत असतात. हल्ली अकाली टक्कल पडणं, केस गळती हे विकार देखील मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. केश विकार आणि त्वचा विकार यामध्ये आयुर्वेद नेमकं कशा पद्धतीने काम करतं या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत डॉक्टर सोनाली सावंत. मॅडम, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत. डॉक्टर सोनाली सावंत हे गेल्या पंधरा वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहेत आणि या विषयातल्या तज्ज्ञ म्हणून त्यांची अतिशय मोठी अशा प्रकारची ओळख आहे. अनेक पेशंट्सवर त्यांनी आजपर्यंत उपचार केलेले आहेत. माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की त्वचा विकार होण्याच्या मागची नेमकी कारणं काय?
बरं, आधी आपण अ, विचार करू की त्वचा हा अवयव सर्वात लार्जेस्ट ऑर्गन सांगितलेला आहे बॉडीमध्ये. तर बाह्य एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स असतात, तसेच पोल्युशन आहे, स्ट्रेस आहे, या सगळ्याचाच इफेक्ट आपल्या त्वचेवर दिसत असतो.
त्याप्रमाणे आपल्या शरीरामधल्या काही प्रक्रिया घडत असतात, सतत त्या घडत असतात. त्यामध्ये त्या प्रक्रियेमध्ये काहीही बिघाड झाला तर त्याचा देखील परिणाम आपल्या स्किनवर दिसत असतो. तसेच चुकीच्या खाण्यापिण्याच्या पद्धती ज्या आजकाल खूप जास्त वाढलेल्या आहेत, तर त्यामुळे म्हणजेच विरुद्ध अन्न घेतल्यामुळे त्याचे सुद्धा इफेक्ट आपल्या त्वचेवर दिसून येतात.
मॅडम, तुम्ही आत्ता तुमच्या विवेचनात म्हणालात की विरुद्ध अन्न आपण सेवन करतो आणि त्यामुळे हे विकार बळावत असतात. माझ्या मला प्रेक्षकांना हे निश्चितपणे ऐकायला आवडेल की विरुद्ध अन्न म्हणजे नेमकं काय?
बरं, आयुर्वेदामध्ये हा कन्सेप्ट सांगितलेला आहे की फॉर एक्झाम्पल आपण बघू की दूध आणि फळं, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपण बघतो की मिल्कशेक घेणं जास्त आहे, लहान मुलांना शिकरण देणं किंवा इतर गोष्टी लाईक स्ट्रॉबेरी मिल्कशेक, या सगळ्या गोष्टी आहेत ह्या विरुद्ध अन्नामध्ये येतात. तसेच दूध आणि मासे यांचं कॉम्बिनेशन आहे. अशा इतर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या विरुद्ध अन्न ह्या प्रक्रियेमध्ये येतात.
सध्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे प्रदूषण आढळून येतं आहे, त्यामुळे साधारणपणे कुठल्या प्रकारचे त्वचा विकार हे जास्त प्रमाणात आढळून येतात?
हां, तर आपल्या मुंबईमध्ये सोरायसिस, एक्झिमा, त्याचप्रमाणे फंगल इन्फेक्शन या अतिशय प्रमाणात वाढलेले दिसत आहेत. त्याचप्रमाणे महिलांमध्ये जसं मेनोपॉज येतो त्यामुळे डार्क पिगमेंटेशन दिसणं किंवा डार्क सर्कल्स येणं या गोष्टीसुद्धा वाढलेल्या दिसतात. आणि आजकाल आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये बघतोय की लहान मुलांमध्ये सोरायसिस, एक्झिमा हे प्रकार अतिशय वाढलेले दिसत आहेत.
आत्ता तुम्ही अँटी एजिंगविषयी बोललेला आहात आणि अँटी एजिंग हा आपल्या सगळ्यांचाच एक जिव्हाळ्याचा विषय आहे. मला सांगा, अँटी एजिंगच्या संदर्भातली अधिक माहिती द्या.
कसं आहे, आयुर्वेदामध्ये पचन संस्था व्यवस्थित असणं याचं वर्णन आलेलं आहे की तुमचा अग्नी छान असेल तर तुमचं धातू बनण्याची प्रक्रिया छान होते. म्हणजे जर रसधातू तुमचा पचनामुळे नीट बनतोय तर तुमचे पुढचे धातू रक्त, मांस, मेद हे अतिशय चांगल्या क्वालिटीचे बनतात. त्यामुळे आपल्याला पचन हे व्यवस्थित ठेवणं अतिशय गरजेचं आहे चांगल्या स्किनसाठी, चांगल्या हेअर किंवा चांगल्या केशवर्धनासाठी.
एखादा माणूस ज्यावेळेस तुमच्याकडे त्वचा विकाराच्या संदर्भातलं तक्रारी घेऊन येतो त्यावेळेस आयुर्वेदिक पद्धतीने तुम्ही उपचार करत असतात, नेमकं निदान कशा पद्धतीने होतं, उपचार पद्धती काय असते, याविषयी माहिती द्या.
हां, आयुर्वेदामध्ये अतिशय वेगळी निदान पद्धती सांगितली आहे आणि आपल्याला योग्य निदान करणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्यावर आपली ट्रीटमेंट डिपेंड असते. तर योग्य प्रकारे निदान करणं हे एका चांगल्या वैद्याचं लक्षण आहे.
तर आपण आधी नाडी परीक्षा करतो आणि त्यामुळे आपल्याला कोणते दोष प्रकोपित झालेत हे कळतात व त्याप्रमाणे आपल्याला आपली ट्रीटमेंट प्लॅन करणं हे सोपं जातं. त्याचप्रमाणे डिटेल हिस्ट्री टेकिंग हे आयुर्वेदात सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे काही स्पेसिफिक हिस्ट्री टेकिंग आपण घेतो की आता फिमेल्स आहेत, महिलांमध्ये आपल्याला विचारावं लागतं की त्यांच्या प्रेग्नन्सीज किती झाल्या आहेत, डिलेवरीज किती झाल्या आहेत, त्याचप्रमाणे त्यांचं ॲबॉर्शन झालं आहे का, त्यांच्या काही इतर काही गोष्टी असतील तर आपल्याला ते सगळं डिटेलमध्ये घ्यावं लागतं. त्याचप्रमाणे काही जर तुमच्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या पद्धती आहेत तर त्यासुद्धा आपण हिस्ट्रीमध्ये विचारून घेतो.
पुरुषांमध्ये डोळ्यांच्या खालची वर्तुळं म्हणजे डार्क सर्कल्स, पिगमेंटेशन, त्याच पद्धतीने ॲक्ने या संदर्भातले विकार मोठ्या प्रमाणात आढळून येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं असतं ना की प्रेझेंटेबल राहणं हे आपल्या सगळ्यांना आवडत असतं, मात्र ह्या विकारांमुळे आपलं जे प्रेझेंटेबल असणं हे थोडंसं कमी होतं. त्याच्यामुळे या संदर्भात तुम्ही काय सांगाल, आयुर्वेद या संदर्भात काय सांगतं?
हो, चांगलं दिसणं हे कोणाला आवडत नाही. आजकाल फिमेल्स, मेल सगळ्यांना असं वाटतं की छान दिसावं, प्रेझेंटेबल असावं. त्यासाठी चांगली स्किन असणं हे खूपच गरजेचं आहे, चांगले केस असणं हे खूप गरजेचं आहे. तर आयुर्वेदामध्ये या सगळ्या गोष्टी, दिनचर्या, ऋतुचर्या ह्यांचं वर्णन आलं आहे की योग्य प्रकारे आपण दिनचर्या पाळणं म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जो क्रम आहे किंवा तुमची खाण्यापिण्याची जी पद्धत आहे, या सगळ्या गोष्टी, शिवाय स्ट्रेस कमी करणं, या गोष्टी आहेत त्या आपल्याला म्हणजे अंगीकाराव्या लागणारच आहेत. त्याचाच इफेक्ट मग आपल्या स्किन आणि केसांवरती दिसणार आहे.
तुम्ही आत्ता दोषांविषयी सांगितलेलं आहे, तुमच्या भाषणात आत्ता बोलताना तुम्ही काही दोषांविषयी बोललेला आहात, तर नेमके कुठले दोष वाढल्यानंतर कुठले त्वचा विकार बळावतात?
हो, हा चांगला प्रश्न आहे की वात, पित्त, कफ असे तीन दोष आयुर्वेदाने सांगितलेले आहेत. तर काही कारणांनी हे तीन दोषांमध्ये बिघाड येतो आणि त्यामुळे ते आपल्या त्वचेवरती दिसायला लागतं. तर फॉर एक्झाम्पल, जसं काही कारणामुळे आपल्या पोटातलं पित्त हे बिघडलं आहे व ते त्यामुळे ते पित्त बिघडलेलं असतं ते स्किनवरती यायला सुरुवात होते. तर हे पित्त स्किनवर येण्याचं काम हे वात करत असतं. वातदोष शरीरामध्ये असतो, तो पित्ताला पोटातून बाहेर काढून स्किनपर्यंत आणण्याचं काम करतो. तर हे लक्षण शीतपित्त म्हणजेच अर्टिकेरियामध्ये दिसतं.
आपल्याला त्यावेळेला वात आणि पित्ताची शमन चिकित्सा म्हणजेच त्यांचं त्या वातपित्ताला शांत करणारी औषधं द्यावी लागतात. ह्याचा एकत्रित परिणाम शीतपित्तामध्ये खूप छान दिसून येतो. पेशंटची खाज लवकरच थांबते आणि तो पूर्णपणे बरा होतो. तसेच सोरायसिस हा आजार आहे. सोरायसिसमध्ये वातामुळे त्या पेशंटमध्ये रुक्षता, स्केलिंग होणं असे लक्षणं दिसतात, काळसरपणा दिसणं. त्याचप्रमाणे जर त्याच्यामध्ये कफ वाढला असेल तर तिकडे स्राव जास्त असतो आणि जर पित्त जास्त असेल तर लालसरपणा आणि खाज, लालसरपणा आणि सूज जास्त दिसून येते. तर आपण या दोषांचा विचार करून त्याप्रमाणे औषधाचं नियोजन करतो व त्यामुळे अतिशय खूप छान रिझल्ट येतात आणि ही जी लक्षणं आहेत ती लगेचच कमी होतात.
सांगा, केश विकार आणि त्वचा विकार यामध्ये कुठलं पंचकर्म आपण वापरतो आणि हे कशा पद्धतीने काम करतं?
आयुर्वेदामध्ये पंचकर्माला खूप जास्त महत्त्व आहे की आपण दोष कधी कधी शरीरात वाढलेले असतात तर ते काही अंशी वाढले असतील तर आपण ते औषधाने कमी करतो, पण ते जास्त प्रमाणात वाढलेले असतील तर मात्र त्यांना शोधन करून बाहेर काढणं अतिशय गरजेचं असतं. तर या शोधन प्रक्रियेमध्ये पंचकर्म सांगितले आहेत. तर बस्ती हे पंचकर्म आहे जे वाताचं शमन करतं. जेव्हा आपण वात वाढलेला आहे शरीरामध्ये आणि तो त्वचा विकार निर्माण करतोय तर तेव्हा आपण बस्तीचा विचार करतो, ज्यामध्ये एनिमे एनिमा दिला जातो. त्याचप्रमाणे जर पित्त वाढलं असेल तर तेव्हा आपण विरेचन ही प्रक्रिया करतो. विरेचनामध्ये जुलाबावाटे हे दोष बाहेर काढले जातात. तसेच हॉर्मोनल प्रॉब्लेममुळे जर स्त्रियांमध्ये काही असतील स्किन प्रॉब्लेम तर आपण नस्य म्हणजे नाकात औषध टाकणे ही प्रक्रिया करतो. तसेच स्ट्रेस किंवा झोप नाही येते, कधी कधी त्वचा विकारांच्या खाज किंवा इतर गोष्टींमुळे सुद्धा झोप नाही येत आणि अशा पेशंटमध्ये अजून ते ट्रिगर होतात फॅक्टर्स, तर अशा वेळी आपण शिरोधारा हे पंचकर्म करतो. त्याने स्ट्रेस कमी होतं, झोप शांत लागते आणि त्याच्यामुळे पेशंटच्या स्किन डिसीज कमी होण्यामध्ये अजून छान मदत होते.
आता आपण थोडंसं केश विकारांकडे वळूया, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये टक्कल पडणं किंवा चाई पडणं किंवा केस गळणं हे विकार सध्या आढळून येतात. याविषयी आयुर्वेद काय सांगतं, आयुर्वेद याच्यामध्ये कशा पद्धतीने वर्क करतं?
आयुर्वेदामध्ये हे चाई पडणं किंवा ॲलोपेशिया आहे ह्याच्यामध्ये कृमिघ्न चिकित्सा सांगितली आहे. यामध्ये आपण वर्म इन्फेस्टेशन किंवा त्या वर्म्सना कमी करणारी, कृमी कमी करणारी औषधं देतो, तसेच रक्तशुद्धीची औषधं देतो आणि काही वमन असेल ह्यासारखे कफाचा कफ बाहेर काढणारे सुद्धा पंचकर्म आहेत त्यांचा उपयोग करतो. आणि तसेच एक वेधन म्हणून चिकित्सा आहे जे हे ॲलोपेशिया किंवा टक्कल पडणं म्हणजे तिथे आपण नवीन हेअर ग्रोथ होण्यासाठी वेधन ही प्रक्रिया करतो, ज्यामुळे नवीन रूट निर्माण होतात व त्यातून नवीन केस उत्पन्न होतात.
असं म्हटलं जातं की आयुर्वेदाचे जे रिझल्ट्स असतात हे थोडेसे लेट येतात, तुम्ही काय सांगाल की कशा प्रकारचे रिझल्ट्स केश विकार आणि त्वचा विकारामध्ये आयुर्वेदिक आपण उपचार घेतले तर आढळून येतात?
खूपच छान रिझल्ट असतात. काही गोष्टी कशा आहेत की क्रोनिक असतील म्हणजे तर थोडासा वेळ घेऊ शकते, पण अतिशय वेधनाचे तर खूप छान रिझल्ट आहेत. शिवाय पंचकर्म घेतलं तर पेशंटना एक साधारण एक किंवा दोन महिन्यातच रिझल्ट दिसायला सुरुवात होते.
काही चांगल्या सक्सेस स्टोरीजसुद्धा तुमच्या असतील की तुमच्याकडे त्वचा विकारांसाठी काही पेशंट्स आले, केश विकारांसाठी पेशंट आले, तर अशा काही सक्सेस स्टोरीज तुम्ही आमच्याबरोबर प्लीज शेअर.
हो, नक्कीच. आपल्याकडे एक यंग पेशंट होती जी सोळा वर्षाची होती व काही कारणामुळे तिच्यामध्ये ॲलोपेशिया दिसला होता. तर आपण त्यांना कृमिघ्न चिकित्सा व विरेचन ही चिकित्सा दिली व त्यानंतर त्यांच्यामध्ये खूपच छान म्हणजे हेअर ग्रोथ झाली आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. मेन म्हणजे ती पेशंट जेव्हा खुश होऊन क्लिनिकमध्ये आली तेव्हा अतिशय आम्हाला स्वतःला खूप आनंद झाला.
केस गळती हा एक प्रचंड मोठा अशा प्रकारचा प्रॉब्लेम सध्या आहे आणि अगदी म्हणजे हल्ली आपण बघतो की विशी पंचवीशीतल्या तरुणांना सुद्धा टक्कल पडलेलं असतं. याबाबत आयुर्वेद काय सांगतं आणि आयुर्वेदात काय उपचार आहे?
हो, नक्कीच. केस गळतीसाठी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळी तेलं वापरणं किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरणं. आजकाल मुली स्ट्रेटनिंग करतात किंवा वेगवेगळे हेअर कलर वापरतात, तर या सगळ्याचा दुष्परिणाम नक्कीच दिसून येतो. त्याचबरोबर आम्ही काही प्रोडक्ट्स बनवले आहेत जे केमिकल फ्री आणि आयुर्वेदिक हर्ब्स वापरून बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये हेअर ऑइल आहे, हेअर सिरम आहे जे तुम्ही रेग्युलर बेसिसवर लावू शकता, जे नॉन स्टिकी असतं. त्याशिवाय जर चेहऱ्याचं म्हणाल तर फेस पॅक आहेत, क्रीम आहे जे तुपाच्या बेसपासून बनवलेलं आहे, असे बरेचसे आहेत. शिवाय आम्ही काढ्याने केस धुवायला देतो, हा सुद्धा खूप म्हणजे अन्शियंट आयुर्वेदामध्ये सांगितलेला प्रकार आहे जो आपण पेशंटना सांगतो आणि ते अगदी आनंदाने हे करतात, कारण रिझल्ट हे चांगले येणारेच असतात.
हे सपोज जर का प्रोडक्ट मला हवे असतील तर हे प्रोडक्ट नेमके ऑर्डर कसे करायचे, ते ऑनलाईनसुद्धा मिळतात का, घरपोच डिलेवरीसुद्धा मिळते का, काय सांग?
प्रोडक्ट आपल्या क्लिनिकमध्येच अवेलेबल आहेत. आपण आधी कन्सल्टेशन केल्याशिवाय कोणतेही प्रोडक्ट देत नाही, त्यामुळे आधी डॉक्टरांशी बोला किंवा ऑनलाईन कन्सल्ट करू शकता, फोनवर बोलू शकता, तुमच्या कंप्लेंट सांगा, तुमचे दोष कोणते आहेत त्याप्रमाणे आम्ही ते प्रोडक्ट तुम्हाला सांगतो किंवा प्रिस्क्राईब करतो.
तर मॅडम, जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना केश विकार आणि त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार या संदर्भात काय सांगाल?
अ, चांगली दिनचर्या फॉलो करणं हे चांगल्या स्किनसाठी आणि केसांच्या वाढीसाठी अ, एक उपयुक्त गोष्ट आहे. तसेच व्यवस्थित झोप घेणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. स्ट्रेस कमी ठेवणं आणि अ, जसं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे तसं सीझनप्रमाणे वेगवेगळे शोधन पंचकर्म पंचकर्म घेणं, आपल्या आयुर्वेदिक अ, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ते पंचकर्म घेऊ शकता, त्यामुळे नक्कीच फायदा होईल.
तर मंडळी, या होत्या डॉक्टर सोनाली सावंत. डॉक्टर सोनाली सावंत यांनी आज आपल्याशी केश विकार आणि त्वचा विकार या संदर्भात चर्चा केलेली आहे. मॅडम, आपण इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.